Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करताना मला इतका आनंद होतो. मी नेहमी व्हिडिओ जेव्हाही शूट करते ना तेव्हा विचार करते की काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करू, कंटेंट काय टाकायचं, कुठलं त्यांना लोकांना आवडेल, हे सर्व विचार माझ्या डोक्यात असतात आणि प्रत्येक विचार घेऊनच मी व्हिडिओ शूट करत असते. म्हणजे पॉझिटिव्ह माइंडने व्हिडिओ शूट केला ना तर सर्व शेवटपर्यंत पॉझिटिव्हच होतं. हा अनुभव मला चांगला आलेला आहे सध्या. तर आता बघा, आधी मी कृष्णाला ना स्टडी करायला बसवलं आहे. थोडंसं त्याला काहीतरी देऊन देते जेणेकरून तो एका जागेवर बसतो आणि मग मी माझ्या किचनची कामं आटोपते. तर किचनवर हा दुपारी पसारा झालेला होता, कारण 2 रेसिपी शूट केलेल्या होत्या त्यामुळे. आणि सकाळची कामं पूर्ण आटोपल्यावर मी रेसिपी शूट करते, पुन्हा किचन मेसी होतो, मग त्याला क्लीन करण्याची हिंमत अजिबात नसते, म्हणून मग मी त्याला तसंच असू देते आणि कृष्णाला झोपवायला जाते तेव्हा मीही थोडंसं लोळून घेते. आणि इथे बघा, स्टडी लगेच कंप्लीट झाला तर दाखवायला आला, बोलतो मम्मा मी सर्व डन केलं. मग थोडंसं मुलांचं कौतुक केलं की त्यांना बरं वाटतं आणि ते अजून हेल्प करतात आपल्याला पुढची गोष्ट करण्यासाठी. म्हणजे जर आपण त्यांना परत बोललो ना की अजून थोडंसं लिहून आण मम्मा, खूप हॅप्पी होईल, मग ते अजून आनंदाने ते काम पूर्ण करतात. आणि जर आपण थोडंसं चिडलो त्यांच्यावर मग तेही चिडतात, मग घरात पसारा करायला लागतात, आपल्याला त्रास देतात. ह्या गोष्टी सर्व मुलं करत असतात. सो मला जितकी कामांना टाईम द्यायचा आहे तितकाच टाईम त्यालाही द्यायचा आहे. तुम्ही बघत असणार तो माझ्या मागे मागे कंटिन्यू फिरतोय, कारण घरातही त्याला खूप बोर होतं आणि बाहेर जाऊ द्यायचं कसं आहे, संध्याकाळची वेळ झाली की थोडंसं मी स्वतःच त्याला घेऊन जाते. नाहीतर त्याचं असतं की मम्मा गार्डनला जायचं आहे, मुलं खेळतायत, तो बाल्कनीतून बघतो तर सतत माझ्याजवळ येतो. पण मी जेव्हा फ्री होते संध्याकाळी थोडंसं 7-7:30ला तेव्हा माझ्यासोबत त्याला मी घेऊन जाते. एकटं मी त्याला अजून सोडत नाही. मध्ये मध्ये मी त्याला पाठवलं होतं एकटं, पण मुलं मुलं खूप भांडण करतात आणि एकत्रच राहतात, त्यामुळे मग अजून तो रडत घरी यायचा. मग मी त्याला आता पाठवतच नाही, कारण सर्व लहान लहान मुलं खेळतात, थोडंसं कोणी ढकललं किंवा थोडंसं काही झालं की लगेचच घरी रडत यायचं. या गोष्टी मुलांच्या असतात, म्हणून मग मी त्याला पाठवतच नाही, मीच जाते त्याच्यासोबत स्वतः. आता मला अजून पुढची माझी कामं डन करायची होती, मग तोपर्यंत मी त्याला इथे डॉट काढून दिले आणि त्यानुसार तो आता पूर्ण A to Z लिहून काढेल, म्हणजे ABCD पूर्ण. तर तेवढा वेळ तो बसेल एका जागेवर, मग मी त्याला डॉट काढून दिलेले असले की तो तेवढं काम करतो. आता वेळ होती इथे संध्याकाळची चहा ठेवण्याची आणि चहा पिली की एक वेगळीच एनर्जी येते, खूप रिलॅक्स वाटतं चहा घेतली की. म्हणून मग आधी मी चहा ठेवली आणि जोपर्यंत चहा होईल तोपर्यंत माझी जी भांडी आहेत त्यांचं काम मी डन करेल, जेणेकरून तो सिंक पूर्ण क्लीन होईल आणि थोडंसं आपल्याला डिनर बनवायलाही रेडी होतं आणि बरं वाटतं जरा किचन क्लीन असला तर. म्हणजे काय होतं माहिती आहे, घर जर स्वच्छ असलं ना तर पुढची जितकी कामं करायची असतात ना तिला वेगळ्या लेवलची एनर्जी येते. जर आपल्या घरात पूर्ण पसारा पडलेला असला, घर घाण असलं खूप, मग हिंमत होत नाही पुढची कामं करायला. ह्याच कामांमध्ये आपण अटकून असतो, एक एक काम हळूहळू करतो, त्यामुळे मग जी एक्स्ट्राची कामं असतात ती आपली कधीच होत नाही. म्हणून मग ही जी कामं आहेत ती वेळेच्या वेळी आटोपली तर आपली पुढची जी कामं आहेत ती व्यवस्थित होतात. आणि माझं नेहमी टार्गेट असं असतं की मी 5:30 ते 6 वाजेपर्यंत कसंही संध्याकाळचं जे घर आहे ते आवरून घेऊ. सकाळचं घर माझं 9-9:30पर्यंत आवरून होतं, कारण कृष्णाला 10:30ला स्कूलला सोडायचं असतं, म्हणून त्याआधी माझी कामं डन करणं मला गरजेचं असतं. मग त्याचं रुटीन असतं, त्यामुळे मग या सर्व गोष्टींमध्ये मी अडकते. मग दिवसभर काही टेन्शन नसतं, त्याच्याच मागे फिरायचं असतं तो 1 वाजता घरी आला की. पण संध्याकाळी परत घर घाण होऊन जातं, कारण कृष्णा झोपेतून उठल्यावर पुन्हा घरात खेळतो, इकडं तिकडं पसारा करतो. मग मला संध्याकाळीही थोडंसं घर आवरावं लागतं आणि संध्याकाळची देवपूजा वगैरे असते, म्हणून घर झाडून घर पुसून स्वच्छ करावंच लागतं आपल्याला. म्हणून माझं टार्गेट असतं की 5, 5:30 ते नाहीतर 6 वाजेपर्यंत तरी मी माझं पूर्ण घर स्वच्छ करून देवांना दिवे वगैरे माझे लागलेच पाहिजे, जेणेकरून मी 7 वाजेपर्यंत जेवणाचं थोडंफार रेडी करून ठेवते, तयारी करून ठेवते. मग कृष्णाला गार्डनमधून खेळवून आणलं की मग मी डिनर बनवायला लागते. या गोष्टी माझ्या चालू असतात, म्हणून मग मी बरोबर असे टाईम ठरवून कामं करत असते. मग माझी कामं पटापट डन होऊन जातात. बोलता बोलता बघा इथे माझी चहाही डन झाली, भांडी आवरून झाली आणि खूप रिलॅक्स वाटत होतं. आता बसून मस्त निवांत चहा पिईल आणि मग पुढच्या कामांना सुरुवात करेल. तोपर्यंत इथे कृष्णाचा स्टडीही चेक करते चहा पिता पिता की त्याने किती होमवर्क कंप्लीट केला, कितपत त्याने लिहून ठेवलं आहे मी जेवढं दिलं आहे तेवढं. आणि मग त्यालाही तसं आवडतं. त्याला जास्त ना मॅच the pair, नंतर फिलिंग्स the blanks हे सॉल्व करायला खूप आवडतं. बाकीचं त्याला जास्त इंटरेस्ट नाही आहे. मग ते थोडंसं त्याला लाडी गोडी लावून कंप्लीट करून घ्यावं लागतं त्याच्याकडून. आणि होमवर्क तर मग आदल्या दिवशीच कंप्लीट करावा लागतो. जर दुपारी मोस्टली मी दुपारी त्याचा होमवर्क कंप्लीट करून घेते, तो जसं झोपेतून उठतो तसं. पण नाहीच त्याने केला, हट्ट केला कधीतरी, तर मग संध्याकाळी त्याला घेऊन बसावंच लागतं, कारण सकाळी स्कूल असते आणि तो उठतो 8:30-9ला. त्याच्यापुढे त्याचं जेवण, अंघोळ वगैरे सर्व असतं, मग कधी तो होमवर्क करणार. म्हणून आदल्या दिवशी काहीही करून त्याचा होमवर्क डन करणं मला हे खूप मोठं टार्गेट असतं माझ्यापुढे. आणि तो बसता बसत नाही, खूप परेशान करतो. सो कसं तरी त्याला तुला हे देईल ते देईल, पाणीपुरी खायला जाऊ असं काहीतरी सांगून त्याला तो होमवर्क कंप्लीट करून घ्यावा लागतो. सो निवांत बसून चहा घेतली आणि मग आली आता बेडरूम क्लीन करण्यासाठी. सकाळी जे धुतलेले कपडे असतात ते दुपारी काढून ठेवते. मग त्यांना फोल्ड काही लगेचच होत नाहीत, मग त्यांना असे टाईम बघून फोल्ड करून ठेवते आणि जे नेक्स्ट डे लागणारे कपडे आहेत त्यांना वरती काढून ठेवते.
अशी कामं तिथे डन करते बेडरूममध्ये. आणि मग नंतर लगेचच घर झाडून घर पुसून घेते. घर थोडंसं लवकर झाडून घेते मी 5:30 5:45लाच आणि मग 6 वाजता 6:30ला असं घर पुसते जेव्हा मला देवपूजा करायची असते. सो घर झाडण्याचाच प्रॉब्लेम आहे की संध्याकाळी घर झाडायचं नसतं, म्हणून मग मी त्याला लवकर झाडून घेते आणि मग पुसायचं असलं ते निवांत पुसते, असं काही एवढं हे करत नाही. मग सर्व कामं झाल्यावर मी माझ्या आवडत्या प्लेसमध्ये येते, ते म्हणजे माझी बाल्कनी, जी मला खूप खूप आवडते. मग संध्याकाळी थोडीशी झाडं वगैरे चेक करते की दिवसभर कुठल्या झाडाला जास्त ऊन लागलं आहे, पाण्याची गरज आहे का. जर त्याला पाण्याची गरज असेल तर संध्याकाळी परत एकदा त्याला पाणी देते झाडाला. आणि अशी का तिथं उभं राहून थोडंसं मला रिलॅक्स वाटतं, म्हणून मग मी तिथे बराच टाईम स्पेंड करते. आणि मग नंतर करते देवपूजा. देवपूजा झाल्यानंतर माझं एक काम असतं, कृष्णाला गार्डनला न्यायचं, पण निवांत त्यालाही बसवते देवपूजा करायला. थोडेसे मंत्र वगैरे ऐकतो, त्यालाही शिकवते थोड्याशा प्रार्थना वगैरे. आणि त्याला ते शुभम करोती हे खूप आवडतं, कारण स्कूलमध्येही शिकवतायत म्हणून त्याला ते जास्तच आवड आहे. तर तो बसतो देवघराजवळ, शुभम करोती ही प्रार्थना लावली संध्याकाळची की तो आपोआप येऊन बसतो आणि आता पूर्ण बोलायलाही लागला आहे. सो चला, अशा प्रकारे पहिल्या दिवसाचं रुटीन पार पडलं. हा होता नेक्स्ट डे. आणि लास्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला हे जार दाखवले होते क्लीन करण्याचे. सो त्यांना मी इथे आता व्यवस्थित ते सुकलेले आहेत, त्यांच्यामध्ये सर्व मसाले भरून ठेवते वेगवेगळे आणि त्यांच्यावर नावंही लावणार आहे मी, जेणेकरून मला कळेल. पण ह्या व्लॉगमध्ये काही मी ते काम केलेलं नाही आहे, कारण मला चिकटपट्टी जी असते तीच भेटत नव्हती म्हणून ते राहिलं आहे. पण मी नक्कीच त्याच्यावर नावं वगैरे लावेल. अशा प्रकारे हे जार मी सर्व भरून ठेवेल आणि बाकीचे मसाले काही बाहेरचे आहेत, काही मी घरीच तयार केलेले आहेत. व्हिडिओ शेअर करेल की घरी मसाले कसे तयार करायचे. सो चला, ह्या व्हिडिओला आता इथंच थांबवते. भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.